बघा, मी दोनदा येऊन गेली, म्हणजे मला भरपूर अनुभव आला. मी नाशिक महानगरपालिकेत आहे, तर माझं बरंच काम अटकलेलं होतं. मी पहिल्याच फेरीला आली आणि गुरुजींची इथं प्रार्थना पाहिली. खूप सुंदर प्रार्थना होती आणि खूप मला ती आवडली आणि काही माझे भरपूर प्रॉब्लेम होते ते पण सॉल्व झाले आणि काही मनाच्या इच्छा होत्या त्या पण सर्व माझ्या सॉल्व झाल्या. आणि ज्यानंतर मी गुरुवारी प्रार्थना करून गेली आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी माझं नगरपालिकेत थोडंसं अडचण झाली होती. मला दुपारी दोन ते अडीच वाजता साहेबांचा फोन आला, तुम्ही ऑफिसला या. तर माझं ज्या जे काम अटकलेलं होतं ते सुद्धा झालं आणि काही भरपूर प्रॉब्लेम होते ते पण माझे पूर्ण सॉल्व झाले. तब्येतीचे वगैरे एकदम फ्रेश वाटतं आणि खूप आनंद. त्यामुळे मी आज आम्ही बऱ्याच आम्ही बऱ्याच जणांनी मी इथं आणलेलं आहे, तर त्याच्यामुळं मला खूप अनुभव आला आणि दत्त दत्त सरकार की जय.
कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.